सिंघम पोलीस अधीक्षक दीक्षित कुमार गेडाम यांनी अवैध धंद्याविरुद्धची मोहीम अधिकच तीव्र केली आहे. मटका, जुगार, दारू धंद्यावरील धडक कारवाईनंतर विशेष पथक नेमून मंगळवारी जिल्ह्यातील लॉज आणि सायबर कॅफेची झाडाझडती घेतली असता कणकवली शहरातील एका लॉजमध्ये सापडलेल्या 3 महिलांना आणि एका पुरुषाला ताब्यात घेतले आहे. वेश्या व्यवसाय आणि सायबर गुन्हे रोखण्यासाठी SP साहेबांनी आता आणखी एक पाऊल पुढे टाकलं आहे. दरम्यान जिल्ह्यातील 103 लॉज आणि 46 सायबर कॅफेची झाडाझडती घेतल्याचे पोलीस सूत्रांनी सांगितलं.
सेक्स रॅकेट चालवित असल्याची गुप्त माहिती मिळाल्यानुसार कणकवली शहरातील एका लॉजवर मंगळवारी दुपारी 3:30च्या सुमारास एसपींच्या आदेशानुसार पोलिसांनी धाड टाकली. या धाडीत 3 महिला व एका पुरुषाला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. डीवायएसपी पद्मजा चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली डीएसपींचे विशेष पथक, पोलीस निरीक्षक खोत, API Bhosale यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी ही धाड टाकली. तालुक्यातील मटका दारू व्यावसायिकांचे कंबरडे मोडल्यानंतर अन्य अवैध धंद्यांना SP Gedam यांनी लक्ष्य केल्याचे दिसून येत आहे. दोनच दिवसांपूर्वी शहरातील मध्यवर्ती भागातील आईस्क्रीम पार्लरमध्ये अश्लील चाळे करणाऱ्या 2 प्रेमी युगलांना पकडण्यात आले होते. दरम्यान एसपींच्या आदेशानंतर झालेल्या या कारवाईनंतर शहरवासियातून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी चालू असलेल्या अशा अन्य ठिकाणांवरती सुद्धा कारवाई करावी अशी अपेक्षा जनतेतून व्यक्त होत आहे.